ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
ब्लॉक काँग्रेस पार्टी अंबरनाथ शहर उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अंबरनाथ पश्चिम उलनचाल येथील शहरी बेघर निवारा केंद्रातील नागरिकांना फलांचे वाटप करण्यात आले. तसेच त्यांची विचारपूस करत त्यांच्यासोबत केक कापून वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष कृष्णा रसाल पाटील व शहर उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक विलास जोशी यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते केंद्रातील नागरिकांना फलांचे वाटप करण्यात आले. त्यानंतर विलास जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त जनसंपर्क कार्यालय येथे केक कापून मोठ्या थाटामाटात वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच माजी नगरसेवक विलास जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे जिल्ह्यातील विविध शहरातून तसेच वार्डातून राजकीय, सामाजिक मंडळी, उद्योजक, माजी नगरसेवक, समाजसेवक, पत्रकार व नागरिकांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ब्लॉक काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी, अंबरनाथ शहर अध्यक्ष कृष्णा रसाल पाटील, शहर सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, कार्यकर्ते जमसू नजरत, धनंजय सुर्वे, अशोक धनगर, रफीक खान, नईम खान, अकबर, नवाज वनू, जाफर वनू, लक्ष्मण जाधव, जाफर खान, दादा कोल्हार, मोईनुद्दीन वनू, चांद काझी, अली अहमद शेख यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, पत्रकार व मित्रवर्ग उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
विलास जोशी यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं निमित्त साधून हे जे बेसहारे लोक आहेत, ज्यांचं कुणी सहारा नसतो, तिथे विलास जोशी हा सहारा म्हणून त्यांना इथे अ, त्यांचा वाढदिवस साजरा करतात. असा विलास जोशींना आमच्या काँग्रेसतर्फे त्यांना मनपूर्वक स- हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी चांगला उपक्रम राबवलाय, त्या वतीने आम्ही अंबरनाथ शहरच्या वतीने त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.